श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. मालवण राजकोटमध्ये शिवछत्रपतींच्या पुतळ्यासह शिवसृष्टी उभी राहणार, कुडाळ रेल्वे स्थानक सुशोभीकरण कामाचं लोकार्पण, ओरोसमध्ये जनता दरबाराचं आयोजन, गणेशोत्सव उत्साहात साजरा, वेंगुर्ल्यात बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राचं लोकार्पण आणि कुडाळमध्ये राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेला सुरुवात. या होत्या गेल्या महिनाभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर निलेश जोशी.
जिल्ह्यात मालवण राजकोट इथं शिवछत्रपतींचा 60 फुटी संपूर्णपणे ब्रॉन्झचा पुतळा उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्याच्या आजूबाजूच्या आरक्षित जागेवर शिवसृष्टी उभारण्यात येणार आहे. पुतळा आणि शिवसृष्टी या प्रकल्पासाठी एकूण 100 कोटी खर्च येणार आहे. पुतळ्यासाठी 20 कोटी तर शिवसृष्टीसाठी 80 कोटी खर्च प्रस्तावित आहे. पुतळा 6 महिन्यात तर शिवसृष्टीचं काम एका वर्षात पूर्ण होईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी ओरोस इथं पत्रकार परिषदेत दिली. यावेळी या संपूर्ण प्रकल्पाचं सादरीकरण करण्यात आलं. या शिवसृष्टीमध्ये मत्स्यालय, ऐतिहासिक वस्तू संग्रहालय असणार आहे. तसंच राजकोटवरून थेट सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी जेटी देखील उभारण्यात येणार असल्याचं केसरकर यांनी सांगितलं. कुडाळ रेल्वे स्थानकाच्या परिसर सुशोभीकरण कामाचं लोकार्पण पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि खासदार नारायण राणे यांच्या हस्ते अलीकडेच झालं. कोकण रेल्वे मार्गावरच्या 12 स्थानकांपैकी सिंधुदुर्गातल्या 4 स्थानकांच्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण झालं आहे. पर्यटन विकासासाठी या गोष्टी पूरक असून त्यामुळे पर्यटन विकास व्हायला मदत होईल. फक्त ही स्थानकं सुंदर ठेवण्याचं काम रेल्वे प्रशासनासोबत प्रत्येक प्रवाशाचं सुद्धा आहे, असं प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं. गेल्या महिन्याप्रमाणे या महिन्यात देखील पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून ओरोसमध्ये नियोजन समिती सभागृहात विधानसभा मतदारसंघनिहाय जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं. कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी या तिन्ही विधानसभा मतदारसंघातून 3 दिवसात एकूण 668 तक्रार अर्ज प्राप्त झाले. या तक्रार अर्जांचं निराकरण लवकरात लवकर करण्याच्या सूचना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सर्व खाते प्रमुखांना दिल्या आहेत. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबार भरवणं आवश्यक असून यापुढे सुद्धा जनता दरबार भरवले जातील, असं पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित होते. निसर्गाशी नातं जोडू पाहणारा गणेशोत्सव तळकोकणात पारंपरिकतेनं साजरा करण्यात आला. सृजनशीलता, नाविन्यता यांना उद्युक्त करणाऱ्या गणेशोत्सवामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत गणेश भक्तांनी आनंदाने केलं. जिल्ह्यात 72,789 घरगुती गणपती तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामार्फत 32 ठिकाणी गणपती विराजमान झाले होते. अगदी 1.5 दिवस 5, 7, 9, 11, 15, 17 आणि 21 दिवस गणेश भक्तांनी गणरायाची सेवा करून पुढल्या वर्षी लवकर या असं आवाहन करून त्याला साश्रू नयनाने निरोप दिला. प्रशासनानं सुद्धा या उत्सवासाठी आवश्यक ती काळजी आणि खबरदारी घेतली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनानं एक पाऊल पुढे टाकत 250 कोटीच्या जिल्हा वार्षिक आराखड्यातून विकास कामांना मंजुरी मिळवण्यात यश मिळवलं आहे.
पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी 250 कोटींचा आराखडा असलेल्या सर्व 250 कोटींच्या कामांना एकाच वेळी मंजुरी दिली आहे. आर्थिक वर्ष संपायला 6 महिने अगोदरच पूर्ण आराखड्यातल्या कामांना मंजुरी मिळाली आहे. निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी कामांच्या वर्क ऑर्डर निघाल्या तर यावर्षी निधी खर्चाला मार्च अखेरची वाट पाहावी लागणार नाही. मार्चपूर्वीच 100% निधी खर्च होणार आहे. वेंगुर्ल्यामध्ये वेंगुर्ला नगर परिषदेतर्फे Barrister Nath Pai Foundation for Konkan Development संस्थेच्या सहयोगातून उभारलेल्या बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राचा लोकार्पण सोहळा अलीकडेच मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. या कार्यक्रमाला खासदार नारायण राणे, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, शालेय शिक्षण तथा मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर, तरुण भारतचे सहप्रमुख तथा सल्लागार संपादक Kiran Thakur, Barrister Nath Pai Foundation for Konkan डेव्हलपमेंटच्या अध्यक्षा अदिती पै, पद्मश्री पुरस्कार प्राप्त परशुराम गंगावणे, जिल्हाधिकारी अनिल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. नाथांची 102वी जयंती देखील या समुदाय केंद्रात 25 सप्टेंबरला साजरी करण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्हा कॅरम असोसिएशन आणि भारतीय जनता पार्टी क्रीडा आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारानं आणि महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या मान्यतेनं कुडाळमध्ये पालकमंत्री राज्य मानांकन कॅरम स्पर्धेला 28 सप्टेंबरपासून सुरुवात झाली आहे. या स्पर्धेमध्ये पुरुष गटामध्ये 148 तर महिला गटामध्ये 32 खेळाडू खेळत आहेत. उद्या 30 सप्टेंबरला या स्पर्धेची सांगता होणार आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.